नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. हरी कीर्तने प्रीतिरामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आणीक कांता परावी, यदर्थी मना सांडीची वी करावी. या श्लोकात समर्थांनी देहाची आसक्ती कमी करण्यासाठी काय केले पाहिजे याचे मार्गदर्शन केले आहे. या श्लोकातील शेवटच्या दोन ओळींचा अर्थ आधी घेऊन मग पहिले दोन चरण समजावून घेणे आवश्यक आहे. माणसाचे आचरण नीतिधर्माचे असावे. नीतिधर्माच्या आचरणात सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे लोभ व कामवासना. यासाठीच समर्थांनी सांगितले की परद्रव्याचा म्हणजेच दुसऱ्याच्या संपत्तीचा हव्यास धरू नका. आपल्याला जेवढे आवश्यक आहे तेवढे धन जरूर कमवा. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे असे तुकोबांनी म्हटलेच आहे. तेव्हा धन जरूर कमवा, परंतु दुसऱ्याच्या धनावर डोळा ठेवू नका, त्याची बरोबरी करू नका, कारण त्यामुळे अतिलोभ होतो व त्यातूनच द्वेषभावना तयार होते. तसेच कामभावना सुद्धा प्रपंचात आवश्यक आहे, परंतु तिचा हव्यास वा अतिरेक नको. त्यासाठीच परस्त्रीची अभिलाषा धरू नका असे समर्थांनी सांगितले आहे, कारण त्यामुळे मनुष्य नीतिधर्माचे आचरण सोडून कामवासनेत वाहवत जाण्याचा धोका असतो व त्यामुळे स्वतःच्या प्रपंचाकडे त्याचे दुर्लक्ष होऊ शकते. म्हणूनच परस्त्रीचाही त्याग करावा. परद्रव्याचे व परस्त्रीचे विचारही मनात आणू नयेत. काम आणि लोभ यावर कटाक्षाने मात करावी, कारण हे दोन्हीही दुर्गुण प्रापंचिक माणसाला अधोगतीकडे घेऊन जातात. यामुळे देहाची आसक्ती वाढते. देहाची आसक्ती कमी झाल्याशिवाय भगवंत चिंतनात मन रमणार नाही. यासाठी मन आणि देह वेगवेगळे झाले पाहिजेत. देहाची आसक्ती कमी होण्यासाठी समर्थ पुढे सांगतात की भगवंताच्या सगुण रूपाशी एकरूप व्हावे, त्याच्याविषयी प्रेमभाव उत्पन्न झाला पाहिजे. यासाठी भगवंतांच्या लीलांचे गुणवर्णन सतत ऐकत राहणे आवश्यक आहे. भगवंतांच्या लीलांचे गुणवर्णन म्हणजे हरिकीर्तन होय. या सततच्या हरिकीर्तनामुळे आपल्याला या सगुण रूपाविषयी प्रेमभाव उत्पन्न होतो.
कवी श्रीधरांच्या हरिविजय ग्रंथाचे नुसते वाचन जरी केले तरी त्यातील श्रीकृष्णाच्या बाललीला वाचून मन प्रसन्न होते. त्या बालकृष्णाच्या प्रेमात आपण पडतो व आपले त्याच्याविषयीचे ममत्व वाढते. यामध्ये आपण एवढे रमून जातो की आपण देहभान विसरतो. हीच देहाची आसक्ती कमी करणे होय. हरिकीर्तनाने सुद्धा हेच साध्य होते. आपण तल्लीन होऊन एकरूप होऊन कीर्तन ऐकतो व देहभान विसरतो. हे सगळं करीत असताना जी तात्विक चर्चा होते त्यामुळेही आपण देहभान विसरतो. परमेश्वराचे नेमके स्वरूप काय? अद्वैतवाद म्हणजे काय? शरीर व आत्मा यांचे संबंध कसे आहेत? प्रारब्धाचे भोग टाळता येतात का? परमेश्वराच्या नामस्मरणाने काय साधते? मोक्ष म्हणजे काय? जन्ममृत्यूचा फेरा म्हणजे काय? अशा विविध तात्विक चर्चांमुळे आपण त्यात रंगून जातो. त्यालाच समर्थांनी निरूपण असे म्हटले आहे. या निरूपणामध्ये आपण आपले देहभान विसरतो व त्यामुळे आपल्या आध्यात्मिक ज्ञानात फार मोठी भर पडते. मी म्हणजेच हा देह अशी जी आपली कल्पना असते व आपली सुखाची कल्पना देहाभोवती फिरत असते ती या हरिकीर्तनाने व निरूपणाने दूर होते. मनुष्य आपल्या देहाऐवजी तो सगुण रूपधारी भगवंताकडे पाहायला लागतो व त्यातूनच तो त्याच्या भक्तीत रमून जातो व हळूहळू देहभान विसरतो, अधिकाधिक परमेश्वराच्या जवळ जातो. आपली आध्यात्मिक प्रगती यामुळेच होईल असे समर्थांनी सांगितले आहे. जय जय रघुवीर समर्थ.